आज बारा बापून वेगे जे लालसी सुपुत्र सुंदर असो परिवार दी बेटा एक बेटी वा आणि भगवान परमात्मा जे दुःख सावरे शक्ती दुरे न करन, भगवान रे कन प्रार्थना करा आणि आपले छोटेसे कार्यान सुरुवात करा जगद गुरु महाराज लाल महाराजी लाल कृष्ण भगवान की ईश्वर सिंह भगवान बाल योग योगानंद बापू की बोलो रे भाई सब संतन की सुंदर आसो भजन बोलो आप हमारे हरिभक्त पारायण प्रदीप महाराज तसेच हमारे तुकाराम बापूजी जी अंगाड़ी बोले हमारे कैसी मामार ना प्रभु मामा सुंदर आशे भजन बोले जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे शहाणे करून सोडावे सगळं जन वा साळू की मंजूळ बोलो तसे वाणी शिकविता धनी वेगळा वे। वे तो भगवान पवित्र परमात्मा शिकाय वाढ वेगळोच कारण भगवान ईश्वर चरनिर्मय प्रार्थना करा हा जय जयगोपाल राधा जय गोपाल राधा कृष्ण गोविंदा देव की घर जन्म लीदो यशो दारो दूध पिदो भगवान पवित्र परमात्मा तुझे गेरो कर पाळू जी वाह वाह कारण हा ये परिवार एर मेदी बाप चलेगो बाप केरो अधिकार चलेगो दी बेटा एक बेटी जे बाप केरो अधिकार चलेगो हा वनी कोणी गई वाह वाह कोणी के ठिकाने पर गेला ग हा सहारो टूटो बहामा दुखी परिवार वेगो ई परिवार दुखी वेगो चाल तो बोल तो खा तो पी तो हाल तो बाप जले गो कोणी कोनी कही? बाप जले गो जेन के लाग हाँ, हाँ, हाँ। दम निकल जाएगा चलते चलते शमा बुझ जाएगी जलते जलते क्या भरोसा है इस जिंदगी का साथ देती नाही ए किसी का जिंदगी के रही साथ देवाळ चेनी करण हा बेटी बेटा ध्यान करच ani बाप बेन गच गई ए बा तू हानु कु जोडवो ए बाहा मेन तू हानू कु छोड गो फूल तापदे गो तू की मा चले गो बापेरों सपनों अधुरो रेगो कोणी कई सपनो अधुरो आदूर। रेगो का सुंदर असो परिवार सोने तरीगो परिवार मामा जोड़न चलेगो, चलेगो। हो करण भजने बद्दल देन की गणपत भंडू अः अडे एन उरे सामते एकावन रुपया सोपान राम चव्हाण रेवाळ हिवर खेडा एन उरे सामते एकावन रुपया देन धन्यवाद जरा गरबडे गरबडे मी किधो झेन काय गादी हुक चुकये जाय तो रिस मत करजो करताळी हा असे प्रकारे दी बाप जले गो कर को काही तो प काळ जा राघू वा उडी घना पडे जाऊन घेतो आणि काळाची आ उडी पडेल बाजे सोडवे ना तेव्हा माय बाप सोडवी बंधू पाठीसी बही शेजेची कामी

चले फुल देटी काही परिमळ गेले अवश्य फुले देटी आवश्यत साधे शेवटी एक धन्य धैर शेवटी सोबत कैले जावा कोणी जिंदगी का मेला झरे सोबत कैले जावा कोणी कारण हा उ बेटी रोवाचा बेटा रोवाचा बाप चले गो घर अधुरो मेलगो बापेर सपनो अधुरो रेगो जना जना बेटी माय रेन नाय जन बापे राठो नाव चो कोणी सुरेश आवच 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 नाही जना बाप अंगळे कोणी दकाव जन बापे राठो नाव चो आ जन सन देवर आवच जन बेटी नाठो नाव चो उ छोरी एके ठिकाणी पर की का काय की ठीक की, की हा दना डुबा गो बलाऊया ए कोई मार अब मारबादेيروس नंबर जा ध्यान लगा के देख लो हां वाह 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 हमारे हरे पारा पारायण अंजली तई सुंदरराज बालिका बारकीस पण छोटीस पण खूब कैजो सो कोबल बोलो जो बोलो छे अंजली रेवे संगति मंडळ ने 51 रुपिया देन के धन्यवाद हावनी शांताबाई उत्तम चव्हाण हमारे बैरेशम दे 150 रुपैया देंगे धन्यवाद आणि अनिता श्यामजी शाम काही रंग न पे काही अनिता सुरेश चव्हाण हमारे मूड भोजई रे समती 150 रुपैया दिन गे धन्यवाद हन विचार चावसे घरे रे मैं हन एक विचार चावस किरण भाऊ वाह हमार दो जणा तो बिघड सिकडे दा को उन नि सासू बिघडेनी सासुबोडीरो कर उ छोरी केला दन डुबगो बलाणू आये नि कोई वा दन डुबगो जस लग वाट देख भ्या भेन पण बलाणू जर नायो नी तो भेने रात मा दुखाव जन उ केरी काही केरी मारे बाबे बला हुआ री भाई ये मारे बाबे

असे महाराज अनु महाराज असे मळे जा जीनु न अनु रंग सिंग से सारके पक्के कलर हे देखले ते के फक्त अंजलीच उंटण पडगी हमारा माहिती देखली न हा हाव प्युअर भावे प्युअर अनु भावे वाळच सामसे हावनी तवर याडीज काय खादीत तमारा काय गुण करर काय तमारा दाकल तुरीर छोला थोडी खादी ती ये तुरीर छोला खावाळेन पक्के ढकाल खामेली से हमारा ओरिजिनल कोल्यार आ, खादी करण हमार जमीन भाव छ मामा भाव तमारे जमीन 50 छक्को नि सुरेश बे आब भी करतो काळी रन भुरबळडीर बरोबरी बस गई आय नी एली कुويه करणिया झुंडे वेती आपण काही क मार सक आनी काही मेल विचार करा हा आज बाप तुम्हारे हमारे मेथी चलेगो उना बाप मळे वालो छी नी जे बापे रो स्वप्न अधुरो रेगो पण के लाग लडका छोड चालू रे घर घरदार संसार मारा तेव्हा आम्हाला प्रदीप भाऊ पिसा किरकन सर कार पिसा किरकन सर मग निस्ता धोळे कपडा पेरून भेटून आम्हाला दे सांग देखरो कोणी पाहतो गमा घे म्हणजे दिनो तरी महाराज घरी जाय नाही कधी थोडी चालायचं एक दस रुपया हा म्हणे मन केरे पिसा कोणी ना दिनो तरी माती रात्र घाटील माती दे देऊ हमारे हरिभक्त पारायण सुरेश महाराज हमारो मोठो बंधू बिहारी संमती मंडळ आहे ना एका देण गे धन्यवाद रमेश देवीदास राठोड बिहारी एकवीस रुपया अ कासाई कासाभाई सकाराम राठोड एकावन एक रुपया सुनीता प्रमोद चव्हाण एक्कावन रुपया हा मनठा बेन, बेन बेन ठीक रेवाळ मंटा एन समजून आडे एनती एकसे विठ्ठल ताराचंद राठोड रुपया राधाबाई गणपत आडे एकान रुपया इंदूभाई संजय राठोड सरपंच वावा एनुर समती एकशे एकशेक रुपया संतोष त्रेंबक आडे बापूरो बेटा एन शांती एकसेक रुपया भगवान टेलर एनूर समती एकवीस रुपया अशोक कांबळे वावा अशोक कांबळे एनूर तर्फे सुद्धा गोपा काउंटर एनूर गोपान एकशेक रुपया कैलास राठोड पाणी एकशे एकान एकशे एकाउंट रुपया एक शरद एक आढे एनूर समती एकाउंट रुपया देण धन्यवाद चंदू आढेनुमती एक रुपया पेर धन्यवाद रमेश राठोड एकशे रुपया देईन धन्यवाद उमेश आसाराम आशाराम चौहान एक धन्यवाद आसाराम आशाराम एक चौहान दिन गए धन्यवाद हमारे भोज एक रुपया दिन गए धन्यवाद सुमन भाई चौहानदार सुमन भाई चौहान रायसन दुकानदार एनोति एक बीस रुपया दिन गए धन्यवाद का साइए कौशा भाई कौसाबाई सकाराम राठोड एनूर सांगते एक्कावन्न रुपये देईन घे धन्यवाद काही शेनी वे जाव साहेब बोले बोले रे बाई कारण दाय रे वेळा पर प्रपंच संसार प्रपंच पर नजर फेरो आणि नजर फेरन सारी घर देखच घर देख रे बादूर मंदिर मे वाटो अबे ताळी संसार मार हाते रे बाई र अबे ताळी मा सुखे ती संसार चलाय साहेब मन मार दाल बचार हाते रे बाई संसार देन जाणूच करण अन्नपूर्णा प्रकाश चव्हाण

પહેરે કપડા કોની રખાડો શેર કપડા પહેરો કોની બાલ બચ્ચા સુંદર હશે કપડા પહેરાયો બાપ ફાટકે ચપ્પલ ખાલો બાલ બચ્ચા ના છે બુડ કોની

तारो मारो फाटो छो झुपड़ा बरसा देर मई छु गणे आवच वसाड़ा बेटा जन बारक्या बारक्या र बाल बच्चा जन बारीक बारीक र जन वो जाड़ी बा पात्रा कोई कष्ट दी तन काड़े काड़े कर रे सदर घर कोनी र पेरे सदेर कपड़ा न र आणि जे टाइम पाणी पानी आणि घर जर चुव तो याडी बारीक बारीक बाल बच्चा कन करले बाप उचे ती छत्र छाया करता आई र जन बाप कस जरूर कोणी काही बापेर माया आणि याडी झाय मांगेती ती मळे मळच काही मामा मळे वाळ शेनी रे कारण ओ याडी आणि बाप च ओ याडी आणि बाप च व मागे ती मळे कारण ओने के भजनी रे मै सुंदर अशा प्रकारे ती केला गे याडी धरती बाप या आकाश रे बेटा तारे घरे म आपले घरे म याडी आणि बाप ही धरती आकाशच काहीच बाप आकाश आणि उजाडी धरतीच आज ए भी आहेنون याडी चंडी मळ जाय परंतु बापेर मया मळज मल गई मळेनी करा ने याडी धराती बाप आकाश जल्मदिनी बाळेन रे दुख वेदना भोगन कयो गो मामा काय बोल जमरो न मस्त एक नंबर अच्छा एक नंबर जमरो झाल कोणी काय कसो जमरो छे एनो नासो भूक लागे छे भूक लागे छे गरबडेर मै एक दन भजने चलेगे चटोडको पाटी कोणी मळई वो बैलार जमण टुमळी लगारे बाई करनी पाटी बाई करनी पाटी हा आ बयार बळाकी बाई कलाक घ्या आतरा झटपट तरी काय करू मका लाग बाई बेसन पोळी कर बेसन पोळी अब हरे मिरची रो बेसन हाय गई ती खा दे कोणी मळणे खा दे खा दे तो खा दे बस कसे चार वाजेची सोय तशी आहे अरे अरे म्हणजे हरे मर्चा बी तीन क्वालिटी बिन काही आता खेतारी वाळे मालमच मर्ची आम तीन क्वालिटी एक मर्चा भलो जाडोस मार पा म्हणे दाखल एक मर्चा जो हमारा अंजली दाखल बारक्या सोच चकळ खोळ चरकोस एक मार दाखल निस्त पातळोस पण आबा अंजली दाखल जे बारक्या समोरच्या सरकोस मु हालमेली बाई बी असं नेम बी खाल दोस्त सांगला मळले रो चार वाजे ती मिस कॉल मार रो सुय छोटे सुरेश खादून काय बुडबुडा छोटे काय दुसरे दिन कनेर का तांडेम कार्यक्रम र आप बाई केरी हम निकले टेमेन बाई केरी भ्या कन तो छके गो कार्यक्रम तमने बेसन पोळी भारी आवडच बेसन पोळी करूज गेला खान जाऊनी जन मारसा सुरू करो बाई

काही किती याडी आजी आपले सारू काय याडीचा माझ्या बाई या चम जाती दूध परई रे मुंडो चुम चुम न ननके ननके बलवचारा जन याडी मुंडो चुम चुम दूध परई wow. बाप जर ती भी आगु तो चटडको बाल बच्चा न वठाला कारण हमारे हरिभक्त पारायण प्रदीप महाराज रे वाळो काकडा उनु रे सामती उत्कृष्ट असो ढोलकी की हमारो भाई किरण भाऊ एन एक काउंटर पे दिनो का नो मालमस गई no. जातिवादी जातीवादी चाल रहीस ફક્ત આ ત્રાજ ફરક હું માથે પડોશી ની ગોળે પડોશ આ ત્રા બદલ છે કરણ સુનિતા નારાયણ આડે એનું શાંતિ એકાવન રૂપિયા નામ